Hey everyone, good evening. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल. तर welcome to my vlog. हा व्लॉग एकदम सडनली असा झालेला आहे, काहीच प्लॅन वगैरे काहीच नाही. तर सीन असा झालेला की मी नाईट शिफ्ट करून येऊन झोपलेली दुपारी आणि पप्पांनी मला उठवलं आणि त्याला की चल आपण दर्शनाला जाऊया मंदिरात. तर मला या लोकांनी असंच उचलून नेलं दर्शन करायला. त्याच्यानंतर आम्ही आलो आशापुरी देवी मंदिरात. तर आम्ही पण इकडे खूप वर्षानंतर आलेलो, तर थोडा रस्ता आठवत नव्हता, पण काय नाही, ते बोर्डच्या गाईड जिकडे असं ते सगळे वेज दाखवले, तशा प्रकारे आम्ही पोचलो. तर हे मंदिर स्वयंभू देवीचं मंदिर आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आजूबाजूला इतकं छान वाटतं. आणि आम्ही संध्याकाळच्या वेळी आलेलो तर इकडे गर्दी नव्हती, इनफॅक्ट आम्हीच होतो फक्त. त्याच्यानंतर आम्ही तिकडे पोचलो आणि निघालो दर्शनाला. गाडी पार्क केली आणि फटाफट चप्पल वगैरे काढून साईडला ठेवले. त्याच्यानंतर इकडे जे खाली मेन एंट्रन्स असतं मंदिराचा, तिकडे एंट्री घेतली आणि ओटीचं सामान वगैरे घेतलं आम्ही दुकानातून आणि गेलो दर्शनाला. तर इकडे अशा पहिले पायऱ्या चढायला लागतात आणि तुम्ही बघू शकता तिकडून किती छान समुद्राचा असा व्ह्यू दिसतो तुम्हाला, एकदम पीसफुल वाटतं. आणि वरती चढत होतो तर आम्हाला समजलं की आरती चालू आहे. तर आम्ही खूप खुश झालो की बरं झालं आरतीच्या टायमाला म्हणजे आम्हाला आरती भेटली असं. तर बस हे मंदिराचं एंट्रन्स होतं मेन आणि इकडे पाया वगैरे पडून ह्याच्या खाली जायचं असं स्टेप्स, कारण की हे गुफामध्ये मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कसं आहे ह्याची एंट्रन्स. तर हे गुफाच्या आतमध्ये तिन्ही देवींचं मंदिर आहे. तर मी ते तुम्हाला दाखवणारच आहे पुढे व्हिडिओमध्ये. तर हे बघा, इकडे ही आशापुरी देवी आहे, तिकडे जीवदानी माता आहे आणि जी अपोजिट साईडला आहे इकडे, इथून आपण बघा खाली आलो असं आणि त्याच्यानंतर लेफ्ट साईडला ही एकवीरा देवी आहे. तर या तिन्ही देवी स्वयंभू देवी आहे. आणि असं म्हणतात की इकडे आल्यावर तुम्ही जे काही विश मागाल मनापासून, जर तुमची श्रद्धा असेल तर तुमची विश पूर्ण होते असं. तर इकडे खूप अशी लांबून लांबून लोकं पाया पडायला येतात. तर मग काय आम्ही पण गेलो, दादा बहिणीचं न्यू लग्न झालं तर आम्ही त्या एक कारणामुळे तिकडे जायला झालं. त्याच्यानंतर मी पण पाया वगैरे पडून घेतले, नंतर पुढे गेले. आणि इकडे ना असं चालणं, उभे राहून तुम्ही नाही चालू शकत, कारण की हे गुफा आहे. तर तुम्हाला जसा माझा दादा चालतोय त्या प्रकारे तुम्हाला चालायला लागेल. I know थोडंसं फनी वाटतं, बट तुम्हाला असंच चालायला लागतं तिकडे, तुम्ही उभं नाही राहू शकत तिकडे, डोक्याला तुमच्या लागणार. तर मग दादा जात होता, तर वहिनीने त्याला आवाज देऊन रिटर्न बोलवलं फोटो काढायसाठी. त्याच्यानंतर मग काय आम्ही चांगल्यापैकी दर्शन घेतलं मी आणि माझ्या फॅमिलीने. आणि दर्शन झालं, आम्ही सगळे निघत होतो. तुम्ही बघू शकतात बाहेर कसं निघायचं असतं, एकदम तुम्हाला खाली वाकून लिटरली नीजवरती तुम्हाला चालायला लागते. आणि अशा प्रकारे गुफाच्या बाहेर आम्ही आलो. मी कशी बशी निघाली, माझा पण फर्स्टच एक्सपिरियन्स होता, पण छान वाटलं दर्शन वगैरे करून, एकदम मस्त वाटलं.
त्याच्यानंतर माझे पप्पा तुम्ही बघू शकतात कसे तिथून बाहेर निघाले आणि दादासुद्धा. तर अशा प्रकारे आम्ही इकडून बाहेर निघून हा आहे बाहेरचा रस्ता आणि तिकडे ती शिड्या आहे, तुम्ही बघू शकतात आपण जाताना तिकडून गेलो. तर हे मंदिर असं या डोंगराच्या मध्ये स्थित आहे. त्याच्यानंतर बाहेर आलो, थोडा वेळ बसलेलो आम्ही आणि इथे माझी भाचीची चाललेली मस्ती. मग आम्ही काय केलं, म्हणजे मी काय केलं ना, इकडे कडुलिंबाचं झाड होतं तर त्याच्यातली काही पाने तोडून घेतली, सो that सकाळी आंघोळ करतात ना बॉईल करून, it's good for your skin, तर मी घेतले. त्याच्यानंतर तिकडून आम्ही निघालो शंकराच्या मंदिरात जायला आणि ते सुद्धा स्वयंभू मंदिर आहे, जवळच आहे एकदम. तर आम्ही इथे उतरलो, त्यांना तुम्ही बघू शकता केवढी मोठी विहीर आणि समोर स्वयंभू शिव मंदिर होतं. इथे उतरलं आणि इकडचा परिसर तुम्ही बघू शकता, लिटरली आमचीच फॅमिली होती, बाकी कोणच नव्हतं तिकडे. आणि मी इकडे बघत होती काही मासे दिसतात का विहिरीमध्ये. आणि इकडे मंदिरात तुम्ही बघू शकता एंट्री केल्यावर इतके सारे पक्षी त्याच्यामध्ये होते ना, आणि आवाज तर तुम्हाला येतच असेल व्हिडिओमध्ये, नुसता किलबिलाट होता पक्ष्यांचा, इतकं भारी वाटत होतं ना. म्हणजे तुम्हीसुद्धा मी बोलेन नक्की एकदा या मंदिरात व्हिजिट करा, खूप मस्त मंदिर, एकदम पीसफुल असं वाटतं. मग त्या नंदी देवाचं दर्शन करून आम्ही गेलो आतमध्ये स्वयंभू शिव मंदिर. तर इकडे पण छान असं दर्शन केलं आणि इकडे येऊन पण एकदम भारी वाटत होतं, एकदम पीसफुल, स्ट्रेसफुल, एकदम स्ट्रेसफुल बोलते, स्ट्रेस सगळं एकदम निघून गेलेला, रिलीफ वाटत होतं एकदम. मग तुम्ही बघू शकता कसं आहे इकडचं सगळं, कसं नाही. त्याच्यानंतर दर्शन वगैरे केलं आम्ही, मी आणि पप्पा आलो बाहेर आणि पप्पा इकडे खूप वेळा येऊन गेले, मी फर्स्ट टाईमच आलेली. त्याच्यानंतर मंदिराचा वरचा जो टॉप फ्लोअर आहे तिकडे मी आणि माझी फॅमिली गेलो आणि तिकडून व्ह्यू एकदम जाम भारी दिसतो, आता तुम्ही बघतीलच व्हिडिओमध्ये. तर हे आहे सगळं समुद्र तुम्हाला दिसलं आणि तिकडे ती जेटी आहे, तिकडे सगळे होड्या लागतात मावरेच्या. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye.